श्रींच्या पालखी परिक्रमेने भाविक झाले तल्लीन. बुलढाणा जिल्ह्यातील संत नगरी शेगाव येथे आषाढी एकादशीच्या निमित्त श्रींच्या पालखी परिक्रमेने भक्तिमय वातावरण निर्माण होऊन भाविक भक्तीत तल्लीन झाले होते. गावोगावीच्या भाविकांनी अवघी संतनगरी गजबजून गेल्याने शेगावला pandharpur चे स्वरूप प्राप्त झाले होते. आषाढी एकादशीनिमित्त मंगळवारी रात्रीपासून संत गजानन नगरीतील भाविकांची अफाट उपस्थिती असल्याने श्री गजानन महाराज संस्थानच्या वतीने बुधवारी सायंकाळी साडेपाच वाजता पालखी परिक्रमा काढण्यात आली. प्रारंभी श्रींच्या रजत मुखड्याचे ब्रह्मवृद्धांच्या हस्ते विधिवत पूजन झाले. पालखी अभंगांसह विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, पांडुरंग हरी, विठ्ठल हरी, ज्ञानोबा माऊली तुकाराम, गणगण गणात बोते अशा जय घोषणांसह टाळ मृदुंगांचा गजर झाला. सेवाधारी निवासाजवळून पालखी परिक्रमेला सुरुवात झाली. नंतर पश्चिम द्वारातून पालखी मंदिरात पोहोचली. लाखो भक्तांनी पालखीचे दर्शन घेतले. संस्थानच्या वतीने भाविक भक्तांना फराळाचे वाटप करण्यात आले. सोहळ्यासाठी pandharpur च्या धर्तीवर संतनगरी ही सज्ज झाली होती. श्रींच्या समाधी दर्शनाने मन तृप्त झाल्याची भावना भाविकांनी मी चोवीस तास जवळ बोलताना व्यक्त केली. हा स्पेशल रिपोर्ट घेतला आहे आमचे प्रतिनिधी धनराज सपकाळ, नरेंद्र वाढवणकर यांनी. जय काकडे, मी चोवीस तास, शेगाव.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.